शिर्डीचा DySp अमोल भारती यानं महिलेला मारहाण केली, ते प्रकरण जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण राज्यात गाजलं. आज शीतल गोरे आपल्याबरोबर आहेत, त्यांना मारहाण झाली का? अमोल भारती यांनी DySp दर्जाचं पद असताना या पद्धतीने पुरोगामी महाराष्ट्रात एका महिलेबाबत केलेलं वर्तन तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा सांगायचं आहे. तत्पूर्वी आपण त्यांना विचारूया, नेमकं DySp अमोल भारती लोणीत तुम्हाला भेटल्यानंतर त्या बंद खोलीत नेमकं काय घडलं तुमच्याबाबत?
अमोल भारती लोणी पोलीस स्टेशनमध्ये भेटल्यानंतर त्यावेळेस आम्ही त्यांचं फेसबुक लाईव्ह करत होतो. अमोल कैलास पिलगर हे कोल्हार येथील केक शॉपचे मालक आहे. त्यांना नऊ तारखेला रात्री पावणे दहाच्या सुमारास एका पोलिसांनी, चव्हाण नावाच्या पोलिसांनी मारहाण केली.
ताई, दोन मिनिट मी तुम्हाला इंटरप्ट करतो. अ, नेमकं अमोल भारतीनी तुमच्याशी काय वागलं हे थोडक्यात सांगा. प्रिव्हियस घटना महाराष्ट्राला संपूर्ण माहीत आहे.
अमोल भारती यांनी लोणी पोलीस स्टेशनमध्ये ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नव्हते त्या ठिकाणी आम्हाला कोंडलं, माझा मोबाईल हिसकावून घेतला. जोपर्यंत मी मोबाईलचा पासवर्ड, मेल I D देत नाही तोपर्यंत ते मारत होते आणि अतिशय अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत होते. आणि त्यांनी मला तहान लागली, मला पाणी द्या असं मी म्हणत होते, तर ते बोलले पाणी मिळणार नाही, मूत पी. तर ते बोलले पाणी मिळणार नाही, मूत पी. म्हणजे ते अमोल भारती DySp असून अशा प्रकारची वागणूक देतात. म्हणजे खरोखर त्या दिवशी असं वाटलं की या ठिकाणी महिला, मुली आणि सर्वसामान्य जनता सुरक्षित नाहीये सर. म्हणजे त्यांच्या त्या C C T V camera, Loni police स्टेशनचा जे C C T V camera आहे ना, त्याच्यामध्ये माझा मोबाईल हिसकून घेताना वगैरे त्यांचे सगळं चित्रण त्या ठिकाणी असणार आहे. परंतु ज्या ठिकाणी C C T V camera नाहीये त्या ठिकाणी मला कोंडून ठेवलं होतं सर. जवळजवळ सात साडेसात ते पावणे दहा वाजेपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी कोंडून ठेवलं आणि अतिशय अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ आणि मारहाण केलेली आहे DySp अमोल भारती यांनी.
अ, नेमकं अ, कुठे कुठे मारहाण केली आणि मारहाण करताना अधिकचे कोणी कर्मचारी होते का, इतर पोलीस किंवा किती कर्मचारी मिळून तुम्हाला अश्लील भाषेत शिवीगाळ करत होते आणि मारहाण करत होते, अ, थोडक्यात
त्या ठिकाणी जवळजवळ त्या ज्या ठिकाणी C C T V camera नाही आहे त्या ठिकाणी जवळजवळ पाच सहा जेंट्स पोलीस होते आणि लेडीज पण चार पाच पोलीस होत्या. आणि त्यांनी माझ्या ज्या दिवशी मारलं ना त्या दिवशी हा पूर्ण डोळा इथं काळा निळा झालेला होता. त्याचं आम्ही दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलला ग्रामीण शिरसगाव रुग्णालयात जाऊन त्याचे मेडिकलचे रिपोर्ट देखील आमच्याकडे आहेत सर.
हम्म. मग अ, एवढ्या लोकांनी मारल्यानंतर किती वेळाने तुमची सुटका झाली आणि सुटका करताना त्यांचे काय शब्द होते?
सुटका करताना ते बोलले, अमोल भारती बोलले, आधीच सांगितलं त्यांनी की मी तुमचा मुलगा आणि तुम्ही आधी मुलं वगैरे किती विचारून घेतलं. त्यानंतर ते बोलले की आम्ही अपघात दाखवून तुम्हाला कुठेही मारून टाकतो.
कुणाला मारून टाकतो?
मला आणि माझ्या मुलांना, माझ्या मुलाला आणि मला अपघात दाखवून असं अपघात झाला असं दाखवून तुम्हाला मारून टाकू अशी धमकी दिली. आणि ही गोष्ट जर तुम्ही आज बाहेर गेल्यानंतर सांगितलं तर येत्या आठ दहा दिवसात तुमचं कधीही म्हणजे जीवे मारून तुम्हाला टाकण्यात येईल असं सांगितलंय अमोल भारती यांनी.
तुम्हाला एकंदरीत अमोल भारती यांची दहशत वाटते का, म्हणजे भीती वाटते का?
हो हो, त्या व्यक्तीपासून माझ्या जीवाला धोका आहे सर. म्हणजे त्यांनी खरोखर सांगितलेलं आहे आणि दहा वेळेस सांगितलं अमोल भारती जे बोलतो तेच करतो आणि करून दाखवतो म्हणून.
अमोल भारती जे बोलतो तेच करतो अशा पद्धतीचा दम ढोस एका पोलीस अधिकाऱ्याने या अबला महिलेला दिलेला आहे. ही महिला तिथे न्याय मागण्यासाठी गेली असता तिच्याबाबत हा घ- ही घटना घडली. निर्भय महाराष्ट्र नावाच्या पक्षाने, संघटनेने या विषयावरती आवाज उठवला आणि आज त्या पक्षाचे कार्यकर्ते देखील या अबला महिलेच्या मदतीसाठी धावून आलेले आहेत. ताई, शेवटचं नेमकं काय सांगाल, पोलिसांचं हे वागणं तुमच्याबाबत असं का होतं आणि या अधिकाऱ्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
आता हे रक्षक, आत्ताचे पोलीस हे रक्षक नसून भक्षक झालेले आहेत. या ठिकाणी कोणी महिला मुली कोणी सुरक्षित राहिलेले नाही. लोकशाही संपुष्टात आलेली आहे, इथं हुकुमशाही सुरू झालेली आहे. तर ह्या DySp अमोल भारती, तेथील लेडीज पोलीस कॉन्स्टेबल यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन यांना बडतर्फ केलं जावं हीच माझी मागणी आहे सर. त्याशिवाय हे लोक वठणीवर येणार नाहीयेत.
या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील किंवा एस पी सोमनाथ घारगे साहेब यांच्याशी काही संवाद झाला किंवा भेटणार आहात तुम्ही?
आम्ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय जितेंद्र भावे सर आम-, आ-, आले. दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला आम्ही आणि, अ, एस पी, अ, ऑफिसला आम्ही गेलो. सोमनाथ घारगे साहेबांना आम्ही त्याबद्दल निवेदन देखील दिलेले आहे. या लोकांवरती गुन्हे दाखल होऊन यांना तात्काळ यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे सर, आणि यांना त्यांच्या नोकरीतून बडतर्फ केलं जावं ही आमची मागणी असणार आहे.
महिलांच्या बाबत घडत असणारे गुन्हे नगर जिल्ह्यात देखील उग्र रूप धारण करत आहेत. तुम्ही ऐकलंच आहेत. या महिलांची मागणी आहे की त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांची चौकशी केली पाहिजे. जर एखादी महिला पोलीस स्टेशनला गेली, त्या संदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना भेटते आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने जर महिलांबाबत अशा घटना घडत असतील तर मग दोष द्यायचा नेमका कुणाला? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील त्यांनी निवेदने दिलेले आहेत. निर्भय महाराष्ट्र पक्षाच्या संस्थापकांनी देखील श्री भावे सरांनी देखील याबाबत आवाज उठवलेला आहेच आहे आणि भविष्यात देखील या प्रकरणाला जर कलाटणी मिळाली नाही, न्याय मिळाला नाही तर निर्भय महाराष्ट्र हा पक्ष निश्चितच या महिलेला, या जिल्हाध्यक्षाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील. गॉडफादर मीडियासाठी अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, श्रीरामपूर.